कर जोडीने कामगिरी, चल सुदामावरुनी करू जोडीने कामगिरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरी.
हे कृष्ण देवाचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरे. हे कृष्ण देवाचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरे.
चल सुदामा आवरुनी करू जोडीने कामगिरी. चल सुदामा आवरुनी करू जोडीने कामगिरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरी.
हे कृष्ण देवाचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरे. हे कृष्ण देवाचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरे.
या गोकुळच्या घाटाती, या मथुरेच्या घाटाती, या दुधाचे माठ घेऊन जाती कंसाच्या दरबारी.
जाते कंसाच्या दरबारे, जाते कंसाच्या दरबारे.
हिला अडू या वाटेवरी फोडू दुधाच्या घागरी. हिला अडू या वाटेवरी फोडू दुधाच्या घागरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरी. हे कृष्ण देवांचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरी.
हे कृष्ण देवाचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरे. हे कृष्ण देवाचा हुकुमाला गोपी अडो या वाटेवरे.
काय रे पेंद्या?
अरे काय रे सुदाम्या, अरे काय, अरे होता तरी म्हणजे कुठं काय?
अरे काय लेका, अरे होताच तरी कुठं? अरे आल्यापासून हाकाच मारतोय.
तू हा का मारशील तर काय? माझी इथे गडबड उडाले.
काय
अरे माझी गडबड उडाले.
काय गडबड?
अरे शाप वैतागलोय.
काय?
अरे वैतागलोय.
अरे वैतागायला झालंय तरी काय?
अरे झाले तरी का म्हणजे काय विचारतोस?
काय काय?
अरे माझी म्हैस, अरे माझी म्हैस,
अरे त्या म्हैशीन काय केला?
अरे काय केला?
हा काय एकदम अवली?
अरे एकदम अवली. अरे एकदम अवली म्हणजे काय?
हा कोण रे?
अरे आपले जोडीदार ते, अरे ते बारका आणि मोठा तो.
अरे तो बारक्या काय?
अरे बारका आणि मोठा बघ.
हा
अरे ते दोघांचं काय झालं माहितीये काय? अरे माझी म्हैस त्यांच्या पावट्यात शिरली.
हा हा काय त्यांच्या पावट्यात शिरली?
अरे पावट्यात शिरली ती शिरली.
हा
अरे सगळ्या पावट्याचा निकाल लावला.
म्हणजे काय?
पावट्याचा निकाल लावला.
अरे निकाल लावला पूर्ण पावट्याचा.
अरे काय केस काय केला तरी कसं?
अरे काय केला कसं आता सांगतो तर ऐक फक्त.
हा हा
अरे माझी म्हैस त्यांच्या पावट्यात शिरली आणि ह्या गुलामांना गपचूप बघितला ना तिला.
हा बघितला.
अरे म्हणजे काय? अरे ह्या गुलामांनी बघितलं नाही, असा जवळजवळ गेला, हातात होती काठी, अरे घातला ना पाठीत.
हा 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 घातला काठी.
अरे म्हणजे काय?
मग काय झालं काय पुढं?
अरे म्हणजे काय झालं माहितीये का नंतर?
हा
अरे ती जराशे पावट्याचा निकाल लावला होता, मारल्यावर पूर्ण पावट्याचा निकाल लावला.
हा पूर्ण पावट्याचा निकाल लावला.
अरे म्हणजे काय?
हा मग पुढं काय झालं काय?
पुढं काय झालं माहिती आहे?
हा हा तुझ्याकडे घेऊन आले.
ह्या दोघांनी धरला नाही आणि माझ्याकडे घेऊन आले. अरे म्हणजे काय? अरे अरे म्हणतो काय माहितीये काय, मला याचा मोबदला दे.
अरे काय काय म्हणला काय? हा अरे बरोबर आहे.
काय?
नुकसान किती झालं त्याच?
अरे त्याचं नुकसान तो मुख जनावर, त्याला काय समजतंय?
त्याच पण बरोबर आहे.
अरे म्हणजे काय?
मग काय
अरे भांडायला लागले माझ्यावर.
भांडायला लागले?
काय भांडायला लागलं मी ऐकतोय काय?
मग काय केलंस काय?
अरे मी पण लागलो भांडायला.
भांडायला लागलास?
अरे म्हणजे काय? अरे भांडायला लागलो तर लागलो.
हा हा काय केलं काय?
अरे यानं काय केलं माहितीये सुद्धा म्या? अरे मला शाप दिला.
काय शाप दिला?
अरे मला शाप दिला. अरे म्हणजे काय?
अरे कसला शाप दिला?
अरे मला म्हणतो दोन दिवसात मरशील.
काय हा काय म्हणतो?
अरे म्हणजे काय?
दोन दिवसात मरशील?
अरे दोन दिवसात मरशील म्हणाला.
मग काय झालं काय तुझं?
अरे दोन दिवसात मरशील म्हटल्यावर असा कापायला लागलो.
असा कापाय लागलास?
अरे बाबा कमरेच्या खाली पुरा भिजलो.
काय कमरेच्या खाली भिजलास?
अरे काय?
काय
अरे घाम आला तर कमरेच्या खाली जाणार ना, काय वर येणार आहे?
मग घामान भिजलो म्हण ना.
अरे मग तेच म्हणतो मी, कमरेच्या खाली घाम आला आणि असा भिजलो.
हा हा पुढं हा थांबवलीस.
अरे मग अरे मग नंतर काय झालं माहितीये काय? कशी बशी भांडणं थांबवली. त्याला म्हटलं आता तू जा.
आता तू जा.
अरे मला ना अशी भीतीच वाटायला लागली.
हा हा हा
अरे सुदाम्या रात्री झोपलो, झोपायला गेलो.
केलास.
अरे रात्री झोपायला गेलो.
हा हा
अरे तुला सांगतो बघ, रात्रीचा डोळा उघडा नाही आणि दिवसाचा डोळा बंद नाही.
रात्रीचा डोळा उघडा आहे, दिवसाचा डोळा बंद नाही.
अरे रात्रीचा डोळा उघडा नाही आणि दिवसाचा डोळा बंद नाही.
हा बंद नाही.
हा तुला समजलं असलं तर बघ,
हा नाही मला कायच समजत नाही.
काय नाही समजलं मग सोडून दे.
होय होय. हा
अरे कसा कसा झोपलो आणि सकाळी उठलो.
उठलास
अरे उठलो आणि माझं पहिलं काम अरे म्हशीचं दूध काढणं.
काय? मग
अरे दूध काढायला गेलो.
हा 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 हा
अरे सुद्धा म्या दूध काढता काढता ना म्हशीजवळ गेलो आणि म्हशींना माझ्या जराशी शेपटी हलवणार रे.
काय जराशी शिफ्ट केलं?
अरे जराशी शेपटी हलवणार.
हा लक्ष दिलास ना?
मी काय लक्ष दिला? अरे परत शेपटी हलवला.
परत आलं नाही?
अरे परत लक्ष दिला ना.
परत लक्ष नाही दिलं.
तिसऱ्या वेळेला शेपटी अशी गालपाडावर मारली ना फाटकन.
हा
अरे माझं थोबड इकडचं इकडं.
एवढी जोरात मारला?
अरे म्हणजे काय?
हा हा काय
अरे सुद्धा म्या अरे इकडं बघतो तर काय, अरे बाबा समोर हा बाबा.
तर कोण?
अरे बाबा खालच्यावर आता बसलेला.
काय?
अरे खालच्यावर आता बसलेला.
अरे बा खालच्यावर कोण असा बसून येईल?
अरे बाबा यो यो
काय? अरे मग रेड्यावर यम बसला म्हण ना.
अरे रेडा खालीच होता ना.
याचं पण बरोबरच आहे.
अरे म्हणजे काय?
रेडा खाली बसला.
अरे मग अरे रेड्यावर आता यम बसलेला, पुढे बघितला.
हा हा, गोबीवाला नाही तर काय कसा साप आठवला असेल.
अरे बोबडीवाला. अरे शाप शाप म्हणजे अरे असा मी कापड.
काय
अरे यम माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी.
काय
यम माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी.
काय काय
अरे यम माझ्याकडे बघी, मी त्याच्याकडे बघी.
मग असंच बघितच राहिलं की मग हा
अरे नाही नाही, अरे सुदाम्या, नंतर ना माझी नजर त्याच्या रेड्याकडे गेली.
काय एवढा खुश काय आला रेड्याकडे नजर गेल्यामुळे?
हा. अरे खुश का झालोय? अरे रेडा दिसायला एकदम सुरेख.
हा दिसायला एकदम सुरेख, मग काय सुरेखच असणार.
अरे यमाचा रेडा तो दिसाय अरे सुरेख.
हा हा एकदम चिकनी.
आणि माझी म्हैस अरे दिसाय एकदम चिकनी. हा मग काय, अरे माझी नजर त्या रेड्याकडे गेली.
हा हा
अरे रेडा काय करत होता माहितीये काय?
हा काय करत होता?
अरे रेडा माझ्या म्हशीकडे बघ.
काय त्या म्हशीला बघत होता?
अरे अरे रेडा माझ्या म्हशीकडे बघ.
हा
अरे मग काय केलं माहितीये काय? मोठी युक्ती लावली.
काय काय केलंस काय?
आता म्हटलं हा शाप आहे म्हणजे हा यम मला न्यायला आला.
तुला ज्ञान आला, शापच तुला दिला ना रेड्यावर.
अरे पण रेडा पण बसलाय कुठे रेड्यावर? काय केलं माहितीये काय?
हा
पटकन दिली म्हशीची रेशी सोडून.
काय?
अरे म्हशीची रेशी सोडून दिली.
हा
अरे जशी जशी म्हैस गेली, अरे रेडा कसा पाडून पाडून गेला.
काय बोलतो, रेड्यावर यम पण गेला असेल.
मग काय, यम पण गेला. अरे म्हणून धावा तिकडे आलो. अरे गडबड केवढी माझी.
होय का पेंद्या, आता ते सगळं राहून दे बघ, आज आपल्याला एक मोठी कामगिरी करायची आहे.
मग हा मग काम करा बोलला मी.
अरे ए बाबा, बाबा, थांब थांब थांब, इकडे थांब. अरे आधी ऐकून तरी घे.
अरे काय ऐकू तुझं?
बघ, सोळा सहस्र तीनशे सात जणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
हा काय झालं? अरे मग जाऊ दे, काय गेलं तर जाऊ दे.
अरे रे बाबा, अरे आपल्याला त्यांना अडवायचा असा कृष्ण देवांचा हुकूम आहे.
हा काय म्हणजे या सोळा सहस्र तीनशे साठ आणि आपण दोन.
हा हा.